सोलापूरच्या श्री सिद्धरामेश्वर मंदिरात श्रावण मासानिमित्त भाविकांची मोठी गर्दी होणार आहे. गर्दीच्या पार्श्वभूमीवर मंदिर समितीने दर्शन, सुरक्षा आणि भक्तांच्या सोयीसाठी सर्वतोपरी व्यवस्था केली आहे.
सोलापूरचे ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वर मंदिरात श्रावण मासानिमित्त कर्नाटक, आंध्र प्रदेश, तेलंगणा, पुणे, मुंबई येथून भाविक दर्शनासाठी येत आहेत. मंदिर समितीने महिला पुरुषांसाठी स्वतंत्र दर्शन रांग, 60 CCTV कॅमेरे, होम मैदानावर पार्किंग आणि यात्री निवासाची व्यवस्था केली आहे. मंदिर परिसरात डोम, रंगरंगोटी, मंडप उभारणी आणि 2 LED स्क्रीनची सोय करण्यात आली आहे. पहाटे 4 ते रात्री 11पर्यंत रुद्राभिषेक, रुद्रपठणासह धार्मिक विधी भक्तिमय वातावरणात पार पडणार आहेत. मंदिर समितीने अन्नछत्रात महाप्रसादाची व्यवस्था केली असून पोलीस आणि स्वयंसेवक सुरक्षेसाठी तैनात आहेत. यंदा 4 श्रावण सोमवारांमुळे मंदिर परिसर भक्तांच्या उत्साहाने फुलून जाणार आहे.
सोलापूरचं ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धरामेश्वरांचा वंश परंपरागत पुजारी आहे. उद्या दिनांक 25 जुलैपासून हिंदू धर्मातील पवित्र अशा श्रावण मासाची सुरुवात होत आहे. सिद्धेश्वर मंदिरामध्ये आमच्या सर्व हब्बू पुजारी मार्फत सर्व पूजा धार्मिक विधींचं नियोजन केले जातं आणि उद्यापासून प्रथम गर्भमंदिरामध्ये काकड आरतीने सुरुवात होते. पहाटे 5 वाजता गर्भमंदिरामध्ये काकड आरती होते. त्यानंतर 7:30 वाजता योग समाधीस रुद्राभिषेक, ओम नमः शिवाय महामंत्र आणि महाआरती संपन्न होते. त्यानंतर गर्भमंदिरामध्ये 9 वाजता रुद्राभिषेक, काकड नामावली आणि महाआरती संपन्न होते. त्यानंतर भक्तांच्या असं नवस मागून घेतलेल्या अक्की पूजा, महापूजा बांधल्या जातात. पुन्हा सायंकाळी 7:30 वाजता योग समाधी, रुद्राभिषेक, ओम नमः शिवाय महामंत्र, महाआरती संपन्न होते. रात्री 9 वाजता सिद्धेश्वर महाराजांची पालखी परिक्रमा, योग समाधीस आणि गर्भमंदिरास परिक्रमा होते. त्यानंतर रात्री गाभाऱ्यामधील पूजा होऊन मंदिर बंद होलं जातं. यंदा यावर्षी 4 श्रावणी सोमवार आलेले आहेत आणि शनिवार अमावस्या आहे. श्रावण सोमवारी दर सोमवारी योग समाधीस आकर्षक अशी फुलांची सजावट, मेघडंबरी केली जाते, ज्या त्या भक्तांनी असं त्यांच्यामार्फत केलं जातं. धार्मिक म्हणजे आपले सर्व रुद्राभिषेक, महापूजा, पूजा, पानपूजा. श्रावणमध्ये भाविक जास्ती करून कर्नाटकमधील शिमोगा, दावणगिरी सर्वाकडून येतात. आंध्र प्रदेश, कर्नाटक, गोवा, मुंबई, पुणे. पहाटे सुमारे 3 वाजल्यापासून भाविकांची वर्दळ चालू होते आणि रात्री 12-1 पर्यंत असते.